नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्व बंधुभावांनो, माझ्या सर्व महिलांनो, आज या ठिकाणी मी चंद्रभागेला जो पूर आलेला आहे त्याचा आनंद घेत आहे आणि आज तालुका मंगळवेढा या ठिकाणी माझा कार्यक्रम आहे. तिकडे जात असताना पुलावरून मला सहज आठवण आली की इतकी सुंदर चंद्रभागा दिसत आहे, काठोकाठ भरलेली आहे. मग या ठिकाणी का एक सुंदर असा अभंग होऊ नये म्हणून खास माझ्या महिलांसाठी या ठिकाणी अभंग स्वर्गीय प्रकाशजी तांबे यांच्या सुंदर अशा लेखणीमध्ये त्यांची कल्पना त्यांनी मांडलेली आहे. मी तुम्हाला दोन कडव्यामध्ये गाऊन दाखवणार आहे, कारण हा अभंग ज्यावेळेस ते गात होते त्यावेळेला मी लहान होते आणि आमची थोरली बहीण शाहीर मीरा उमप यांच्या पार्टीला ते हार्मोनियम वादक होते, ते मास्तरचं काम करत होते आणि लिखाणाचं पण काम करत होते. मग असंच बसता बसता त्यांना एक सुचलं, तो अभंग त्यांनी लिहिला, तो मला खूप आवडत होता. मग आज मी माझ्या बहिणीला फोन केला आणि तिला विचारला का मला तो अभंग आवडत आहे, तुझ्या लक्षात असेल तर मला सांग. बरेचसे दिवस झाले अभंग गायलेला, तरी तिच्या लक्षात होता, तिने मला सांगितलं. आज तो अभंग मी तुमच्यासाठी खास या ठिकाणी गाणार आहे. अभंग असा आहे, जे दृश्य तुम्ही बघत आहात, चंद्रभागा काठोकाठ भरलेली आहे, पुंडलिकाचं मंदिर आहे, या ठिकाणी सर्व भक्तमंडळी चंद्रभागेमध्ये आनंद घेत आहेत. म्हणूनच हा अभंग या दृश्यावरती आधारित असल्यामुळे हा अभंग मी या ठिकाणी गात आहे. नावाडी नाव चालवत आहे. तुझं नाव काय रे? त्याच्याकडे जरा थोडा कॅमेरा करा. तुझं नाव सांग.
संदीप.
आडनाव?
बळवंतराव.
बळवंतराव. वा वा. या ठिकाणी बघा, भक्त आहे, शेवटच्या क्षणामध्ये पांडुरंगाच्या वाऱ्या केल्या, शेवटचा क्षण येईपर्यंत पांडुरंगाच्या वाऱ्या केल्या, पांडुरंगाच्या पायावरती जीवन घालवलं आणि हाच भक्त त्याची कल्पना करत आहे की प्रकाशजी तांबे म्हणतात, दिंडी निघलेली आहे, वारकरी निघलेले आहेत आणि या भक्ताला जाता येत नाही आहे, शेवटचे क्षण आहे, म्हणून ती कल्पना हा भक्त सर्व वारकऱ्याला हात जोडून म्हणत आहे.
संतानो जाऊनी सांगा, संतानो जाऊनी सांगा, खुशाली माझी पांडुरंगा. संतानो जाऊनी सांगा, खुशाली माझी पांडुरंगा. पहिल्याच कडव्यामध्ये भक्त देवाला म्हणत आहे, तुझ्या चरणी माझा दृढ भाव, केव्हा केव्हा वाटे मी पंढरी जावा, मुखी विठ्ठला तुझेच नाव, तुझ्या चरणी माझा हा भाव, तू नावाडी मी तुझी नाव, तू नावाडी मी तुझी नाव, नदी भरली चंद्रभागा. संतानो जाऊनी सांगा, खुशाली माझी पांडुरंगा. दुसऱ्या कडव्यामध्ये हा पांडुरंगाचा भक्त, हा वारकरी, हा शेतकरी हा पांडुरंगाला म्हणत आहे, पांडुरंगा माझी आई तूच आहे, माझा बाप तूच आहे, माझा संसार तूच आहे, माझं सर्वस्व तूच आहे, माझा सर्व दृढ भाव तुझ्यापाशी आहे. म्हणून हा भक्त दुसऱ्या कड्यामध्ये म्हणत आहे, विठ्ठला संगे जोडले नाते, तू बाप माझा मी बाळ नेनंते, तूच माय माझी तूच पाहना देते, तुझ्या चरणी माझे दुःख हे हरते, परशुमणे शांती मिळते, परशुमणे शांती मिळते, जशी वाहे निर्मळ गंगा. संतानो जाऊनी सांगा, खुशाली माझी पांडुरंगा. संतानो जाऊनी सांगा, खुशाली माझी पांडुरंगा. अभंग कसा वाटला हे मला कमेंटच्याद्वारे सांगायचं आहे. माझ्या सर्व महिलांनी हा अभंग म्हणायचा आहे, भजनामध्ये म्हणण्यासारखा आहे. ऐकूयात. या ठिकाणी माझे गुरुवर्य आनंदजी शिंदे यांचे वडील स्वर्गीय प्रल्हादजी दादा शिंदे यांचा सुंदर असा एक गाजलेला अभंग आहे. खरं तर सर्व मंडळीला सांगू इच्छिते, पंढरपुरी वसतो हा श्रीहरी हे सांगणारे प्रल्हादजी शिंदे, म्हणून ही पंढरी कुठे आहे ही सांगितले आहे या अभंगामध्ये. बघा, चंद्रभागे तिरी पंढरी, चंद्रभागे तिरी पंढरी, विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, चंद्रभागे तिरी पंढरी, चंद्रभागे तिरी पंढरी. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी आला धावुनी तो जगजेठी, आला धावुनी तो जगजेठी. जेवला नाम्याच्या ताटी, जेवला नाम्याच्या ताटी, प्रभूची माया भक्तावरी, प्रभूची माया भक्तावरी. चंद्रभागे तिरी पंढरी, चंद्रभागे तिरी पंढरी. या ठिकाणी मंडळी, माझ्या सर्व माता बहिणीला एकच सांगेल, दसरा आलेला आहे, चंद्रभागेला पाणी भरपूर आहे. या तीराचं पाणी कुठे कुठे जात आहे हे काय मला सांगता येणार नाही, पण जे बी कामं करणार आहेत घरामध्ये, धुणं असतील, भांडे असतील, सडा सरवण, हे सर्व कामं अगदी मनापासून करतातच, पण जीवाची काळजी घेऊन करावी, हातापायाला जपून करावं, कुठलं जखम होऊ नये, कुठलं लागू नये. म्हणून या ठिकाणी मंडळी, या चंद्रभागेवरती अभंग तर आहेतच, अनेक सुंदर असे कविकारांनी या ठिकाणी कवी केलेली आहे, लिहिलेलं आहे, पण यावरती वव्यासुद्धा आहे. म्हणून अशीच एक ववी आपल्यासमोर खास माझ्या महिलांसाठी. भरली चंद्रभागा पाणी लागल पाहिरीला, भरली चंद्रभागा पाणी लागल पाहिरीला, बोलती या रुखमीन माझा पुंडलिक बुडाला, बोलती या रुखमीन माझा पुंडलिक बुडाला. चंद्रभागेच्या वताला ढवळ पातळा कुणाचं, माझ्या प्रीतीच्या जनाचं तोंड सुकल उन्हाचं, माझ्या प्रीतीच्या जनाचं तोंड सुकल उन्हाचं. अशी पंढरीची वाट ओली कशानी ग झाली, पंढरीची वाट ओली कशानी ग झाली, विठ्ठलाची रुखमीन केस वाळवीत गेली, विठ्ठलाची रुखमीन केस वाळवीत गेली.
अशी पंढरी पंढरी पंढरीची लाल माती, अशी पंढरी पंढरी पंढरीची लाल माती, अहो जना पोतारी ती सभा मंडपाच्या भीती, माझी जना पोतारी ती सभा मंडपाच्या भीती. असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, चंद्रभागेच्या वताला लय पवना ग मातला, चंद्रभागेच्या वताला लय पवना ग मातला. असं गाणं म्हणता म्हणता कंठ माझा सुकला बाई, असं गाणं म्हणता म्हणता कंठ माझा सुकला बाई, कंठ माझा सुकला बाई, अजून चहा पिले नाही, कंठ माझा सुकला बाई, चारचा ग टाईम हाई, कंठ माझा सुकला बाई, मला पाहायला गर्दी लय हाई. धन्यवाद. या ठिकाणी तुमची मनोरंजन म्हणून या ठिकाणी येडीवाकडी सेवा केली, तुम्हाला पसंत पडेल ही अपेक्षा आहे. या ठिकाणी हा जो नावाडी आहे याला नंतर माहीत झालं मी होडीमध्ये बसल्यानंतर ही कोमल पाटोळे आहे. नंतर तो खुश झाला, मग मला म्हणाला ताई मला पैसे देऊ नका, कमी पैसे द्या, म्हणून त्याच्यासाठी खास मी स्वतः टाळ्या वाजवते. आणि या ठिकाणी माझं थोडक्यात जे तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.